नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीतून माघार घेण्याची आज अंतिम मुदत होती. रत्नागिरीत उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर मित्रपक्ष मिळून आघाडी करण्यात आली होती. ठरलेल्या फॉर्म्युल्याप्रमाणे जागा वाटप झाल्या आणि उमेदवारी अर्ज देखील भरले गेले. मात्र काही ठिकाणी उबाठानं मित्र पक्षातील उमेदवारांसमोर आपले उमेदवार उभे केले होते आणि या उमेदवारांकडून 21 तारखेला उमेदवारी मागे घेतली जाईल असा शब्द दिला होता. परंतु आज त्या उमेदवारांनी अर्ज मागे न घेतल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर पडले असून ते दोन पक्ष एकत्र निवडणूक लढणार आहेत. तर रत्नागिरीत महाविकास आघाडीत आम्ही सामील होणार नसल्याचं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलंय.
आज आपण सर्वांना माहिती आहे, रत्नागिरी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस 3 वाजता वेळ संपलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज रत्नागिरी शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शहर काँग्रेस शरद पवार गट असे आम्ही एकत्रितपणे ही प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली आहे. खरं तर निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं तिघांनी मिळून रत्नागिरी नगरपरिषदेची निवडणूक लढवावी असं आम्ही निश्चित केलं. शिवसेनेतर्फे पहिल्यापासून श्री बाळ माने हे आमच्या संपर्कात होते आणि आम्ही सर्वांनी एकत्रित बसून ही चर्चा केली आणि अत्यंत सामंजस्याने वेळीप्रसंगी एक नव्हे तर दोन दोन पाऊल मागे घेऊन सीट वाटप खूप चांगल्या पद्धतीने आम्ही केलं. आमच्या दोघांच्याही वाट्याला सीट्स अतिशय कमी प्रमाणात आल्या, पण तेही आम्ही सामंजस्याने स्वीकारलं. याचं कारण असं होतं की आम्हाला कुणासमोर लढायचं आहे, लोकांचा कल काय आहे याचा विचार करून आम्ही त्याला मान्यता दिली आणि त्याप्रमाणे प्रोसेस सुरू झाली. त्यांच्या वाट्याला ज्या सीट्स आल्या होत्या त्या त्यांनी भराव्यात, आमच्या ज्या काही सीट्स आहेत त्या आम्ही भराव्यात. त्याप्रमाणे आम्ही 17 तारखेला सगळ्यांनी आमचे उमेदवारांचे AB form वगैरे सबमिट केले सगळ्यांचे.
पण त्या दिवशी आम्हाला एक धक्कादायक गोष्ट अशी कळली की उबाठाचे श्री बाळ माने यांनी आम्हाला दिलेल्या सीट्स समोर उबाठाचे उमेदवार उभे केले, त्यांना AB form देऊन. आम्ही त्याच दिवशी त्यांना विचारलं लगेच की हा नेमका काय प्रकार आहे, तर त्यांनी सांगितलं काय नाही सर, हे आम्ही 21 तारखेला आम्ही मागे घेऊ, काय काळजी करू नका, कार्यकर्ते नाराज होऊ नयेत म्हणून आम्ही हे केलेलं आहे, आम्ही मागे घेऊ. अर्थात कसं आहे, शेवटी जेव्हा आघाडी असते तेव्हा एकमेकांवरचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही श्री बाळ माने यांच्या शब्दावर विश्वास ठेवला, पण प्रत्यक्षात मात्र आम्हाला जो अनुभव आला तो अतिशय क्लेशकारक आहे. त्यामुळे मी अतिशय मर्यादित शब्दात जे आम्हाला आज इथून जाहीर करायचं आहे ते मी करणार आहे. मला कुणावरही फारशी टीका टिप्पणी करायची नाही आहे, माझी ती इच्छा नाही आहे. त्यांनी तिन्ही उमेदवार आमच्या समोरचे, राष्ट्रवादी समोरचा एक आणि काँग्रेसच्या समोरचे दोन, हे त्यांनी मागे घेतले नाहीत. मग आघाडी या शब्दाला काही अर्थही राहत नाही. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की रत्नागिरी नगर परिषदेत महाविकास आघाडी हा आमचा शब्द नसेल. रत्नागिरी शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची शहर काँग्रेस हे आम्ही एकत्रितपणे लढू आमचे उमेदवार घेऊन, पण आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष नसू. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून त्यांनी लढावं, आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही मात्र दोन काँग्रेस एकत्रितपणे ही निवडणूक लढू. आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडे आम्ही लक्ष केंद्रित करू आणि आम्ही निवडणूक लढू.
नेमके कोणत्या सीट्स, नेमकं कोणत्या सीट्स?
16 नंबरमध्ये, प्रभाग क्रमांक 16मध्ये अ आणि ब, त्यात अ आहे तो राष्ट्रवादीचा आहे आणि माफ करा, अ काँग्रेसचा आहे आणि ब राष्ट्रवादीचा आहे. त्याच्या दोन्हीच्या समोर त्यांनी मशाल या चिन्हाचे उमेदवार उभे केलेले आहेत. आणि प्रभाग क्रमांक 13मध्ये, 13 ब मध्ये काँग्रेसच्या उमेदवारासमोर त्यांनी पुन्हा मशाल चिन्हाचा उमेदवार उभा केलेला आहे. म्हणजे नेमकं आघाडी असताना अशा पद्धतीचं वागणं किंवा अशा पद्धतीने कॅन्डिडेट उभं करणं याला नेमकं काय म्हणायचं मला खरंच कळत नाही आहे.